उत्तर प्रदेशातील हमीरपूर जिल्ह्यात एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षाचं भयावह चित्र समोर आलं आहे. इथे रस्त्याअभावी एका गर्भवती महिलेला रुग्णालयात पोहोचवण्यासाठी कुटुंबियांना बैलगाडीचा वापर करावा लागला.
23 वर्षीय रेश्मा हिला प्रसूतीवेदना सुरू झाल्यानंतर तिचे सासरे कृष्णकुमार यांनी तिला रुग्णालयात नेण्याचा निर्णय घेतला. मात्र गावात रस्ता नसल्याने अॅम्ब्युलन्स पोहोचू शकली नाही. अखेर त्यांनी बैलगाडीत रेश्माला बसवून सुमारे 7 किलोमीटरचा प्रवास केला.
हा प्रवास तब्बल 3 तासांचा होता आणि जीव धोक्यात घालून त्यांनी रुग्णालय गाठलं. या दरम्यानचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून लोक प्रशासनावर तीव्र टीका करत आहेत. ग्रामीण भागात अद्याप मूलभूत सुविधा नसल्याचं हे उदाहरण पुन्हा समोर आलं आहे.
रेश्माचा जीव वाचला असला तरी या घटनेनं आरोग्य व्यवस्थेतील आणि पायाभूत सुविधांतील गंभीर त्रुटी उघड केल्या आहेत.